पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उमरखेड शिवसेना पक्षाच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज लाडकी बहीण मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत उमरखेड शहर व परिसरातील दीड हजारच्या वर महिलांनी सहभाग नोंदवला. मॅरेथॉन स्पर्धेसाठी महिलांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. उमरखेड शहरात एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथमच महिला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आज सकाळी नऊ वाजता स्थानिक छत्रपती शिवाजी चौकातून मॅरेथॉन स्पर्धेला शिवसेनेचे नेते डॉक्टर अंकुश देवसरकर व डॉक्टर शुभांगी देवसरकर यांच्यासह शिवसेनेच्या नेत्यांनी पक्षाचा झेंडा दाखवत सुरुवात केली. स्थानिक शिवाजी चौकापासून ते पुसद रोडवरील हुतात्मा स्मारकापर्यंत व तिथून परत शिवाजी चौकापर्यंत मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी पासष्ट वर्षांपर्यंतच्या महिलांनी स्पर्धेत सहभाग नोंदवला. या स्पर्धेत अ गटातून पहिला अर्चना गणेश घुगसे, दुसरा पायल दयाराम जाधव व शिल्पा काळूराम जाधव हिने तिसरा येण्याचा बहुमान मिळवला, तर गटातून पहिला निकिता नारायण मोरे, दुसरा पूजा बाबूसिंग राठोड व सुप्रिया दवणे हिने तिसरा क्रमांकाचा बहुमान मिळवला. या स्पर्धेत अ व ब गटात प्रथम अकरा हजार, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार असे बक्षीस ठेवण्यात आले होते. तसेच स्पर्धेत सहभागी प्रत्येक लाडक्या बहिणीला पक्षाच्या वतीने प्रोत्साहनपर साडी देण्यात आली. यावेळी शिवसेनेचे डॉक्टर अंकुश देवसरकर, डॉक्टर शुभांगी देवसरकर, शिवसेना संपर्क प्रमुख चितांगराव कदम, तालुका प्रमुख प्रवीण पाटील मिरासे, संतोष जाधव, रविकांत रोडे, कैलास कदम, शहर प्रमुख ॲडव्होकेट संजय जाधव, संदीप ठाकरे, महिला शहराध्यक्ष सपना चौधरी, दामोदर इंगोले उपस्थित होते. ए पी आर राऊत यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शुभांगी देवसरकर, प्रमुख पाहुणे सविताताई कदम, संगीताताई वानखेडे, निधी भुतडा, पत्रकार सविता चंद्रे यासह महिला शिवसैनिक पदाधिकारी यांची मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू गायकवाड यांनी तर आभार ॲडव्होकेट अजय पाईकराव यांनी केले.
त्यांचा जो जोश असतो तो त्यांनी इथं सिद्ध करून दाखवलेला आहे. ॲक्च्युली
हॅलो.
ज्या पन्नासच्या वर आहेत आणि ज्या अं, धावल्या, धावून प्रथम सेकंड या क्रमांकावर आला, त्यांना पण विशेष पारितोषिक द्यावं, कारण की खूप छान प्रत्येक.
हाँ गंगा दीदी, अभी मैं प्रोग्राम में हूँ. बात करती हूँ इतना होने के बाद.